बघा, कविता मी या ठिकाणी पर्यावरण संवर्धनासाठी या ठिकाणी सादर करीत आहे. काय या ठिकाणी कवितेचं वैशिष्ट्य ते बघा. होत आहे वाळवंट बेसुमार झाडांच्या कत्तल करुनी. होत आहे वाळवंट बेसुमार झाडांच्या कत्तल करुनी. दूर कुठेही जंगलात गेलो की, दूर कुठेही जंगलात गेलो की मन दुखी होते उजाळ माळ रान पाहुनी. दूर कुठेही गेलो की मन दुखी होते उजाळ माळ रान पाहुनी. नष्ट होत आहेत पक्ष्यांच्या प्रजाती, नष्ट होत आहेत पक्ष्यांच्या प्रजाती अनेक झाडांची तोड करुनी. नष्ट होत आहेत पक्ष्यांच्या प्रजाती अनेक झाडांच्या तोड करुनी. फळ, फूल, औषध, अन्न, पाणी, सावली इत्यादी झाडे देतात. आपण त्यांना काय देतो ते सांगावे माणसांनी. फळ, फूल, औषध, अन्न, सावली देतात झाडे आपणास. आपण काय देतो ते सांगावे माणसांनी. इतकेच नाही, इतकेच नाही, इतकेच नाही, प्राणवायू मिळतो वृक्षाने. इतकेच नाही, प्राणवायू मिळतो वृक्षाने, नाहीतर माणसासहित सर्व प्राणी तडफडून मरतील विना वृक्षाने. इतकेच नाही, प्राणवायू मिळतो वृक्षाने, नाहीतर माणसासह सर्व प्राणी तडफडून मरतील विना वृक्षाने. बोडका माळ, डोंगराळ माथा, उजाड जमीन दिसेल तिथे करावे हिरवेगार रोपटे लावूनी. बोडका माळ, डोंगराळ माथा, उजाड जमीन दिसेल तिथे करावे हिरवेगार रोपटेनी. काम माझे राहिले आहे वृक्ष लावण्याचे, काम माझे राहिले आहे वृक्ष लावण्याचे, ते मी करणारच. काम माझे राहिले आहे वृक्ष लावण्याचे, ते मी करणारच, असे समजावे सर्वांनी, असे समजावे सर्वांनी. वृक्ष लागवड करणे फक्त शासनाची जबाबदारी न समजावे. वृक्ष लागवड शासनाने करावी असे न समजता, वृक्ष लागवड शासनाने करावी असे न समजता लागवडी बरोबर वृक्ष जोपावे ते करावे स्वतःपासून.
लागवड बरोबर वृक्ष जोपण्याचे जोपासण्याचे ते काम करावे ते आपल्या स्वतःपासूनही. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, संत तुकाराम विसरलो का आपण सर्वांनी. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, संत तुकाराम विसरलो का आपण सर्वांनी. विकृत होत आहे निसर्ग, विकृत होत आहे निसर्ग केवळ माणसांच्या हाताने. विकृत होत आहे निसर्ग, विकृत होत आहे निसर्ग केवळ माणसांच्या हाताने. नाही याला जबाबदार माणसाशिवाय दुसरा कोणी, नाही याला जबाबदार माणसाशिवाय इतर कोणी. झाड झाडे मी लावणारच, झाडे मी लावणारच, असं वचन द्यावे मला आपण सर्वांनी. झाडे मी लावणारच, झाडे मी लावणारच, असे वचन द्यावे मला आपण सर्वांनी. मला वचन द्यावे आपण सर्वांनी, मला वचन द्यावे आपण सर्वांनी. धन्यवाद.